विशाल पाटलांचा डीएनए वसंतदादांचा, राऊतांनी सांगितलं SANGLI त 2 दिवसात काय होणार. SANGLI तील जागेवरून महाविकास आघाडीत चांगलेच रणकंदन होत असून उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर SANGLI चा तिढा कायम आहे. त्या संदर्भात शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन SANGLI तील जागेबाबत पुन्हा एकदा खुलासा केला. तसेच वसंतदादा पाटील यांचा दाखला देत विशाल पाटील हे आमचेच आहेत असंही राऊत यांनी म्हटले. मविआचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा अर्ज भरताना रॅलीत वातावरण चांगलं होतं. या रॅलीसाठी जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुण लाड, काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत उपस्थितच होते. मात्र आजारी असल्याने विश्वजित कदम रॅलीला येऊ शकले नाहीत. त्यामुळे पुढील 2 दिवसात SANGLI त विश्वजित कदम मेळावा घेतील. त्यानंतर काँग्रेस पक्ष चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी कामाला लागेल अशी माहिती संजय राऊतांनी दिली.
आमच्यामध्ये हा माझा उमेदवार, हा तुझा उमेदवार नाही, महाविकास आघाडीचाच उमेदवार हे 48 जागांवरती आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे SANGLIचा विचार त्यापेक्षा वेगळा नाही.
विशाल पाटील यांची अपक्ष उमेदवारी अजून कायम आहे. तुम्ही म्हणाला होतात की समजूत काढू, प्रयत्न करू, पण
विशाल पाटील हे समजूतदारच आहेत. विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबातले एक प्रमुख सदस्य आहेत. वसंतदादा पाटील त्यांचे आजोबा आहेत. जेव्हा जेव्हा देश आणि देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं तेव्हा SANGLIतल्या वसंतदादा पाटील यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी बरं का देशाच्या शत्रूशी युद्ध केलेलं आहे. कोणताही व्यक्तिगत आणि राजकीय स्वार्थ न पाहता. आणि विशाल पाटील यांचा DNA तोच आहे. त्यांचा आणि माझा उत्तम संवाद आहे, तुम्हाला मी सांगतो. त्याच्यामुळे विशाल पाटील मला वाटत नाही की आपल्या क्रांतिकारक आजोबांच्या विचारांपेक्षा कोणती वेगळी भूमिका घेतील.
काल जयंत पाटीलही असं म्हणाले की वन ऑन वन फाईट झाली तर महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे.
एकास एक फाईटच होईल.
अशा वेळेस
फाईट जयंतराव जे म्हणतायत त्याच पद्धतीनं होईल.
नाही, पण विशाल पाटील यांची जर उमेदवारी कायम राहील तर
तुम्ही का चिंता करता विशाल पाटलांच्या? आम्ही करू ना, आमच्या कुटुंबातले सदस्य आहेत ते. विशाल पाटील हे महाविकास आघाडीच्या कुटुंबातले प्रमुख सदस्य आहेत. वसंतदादा पाटलांचं कुटुंब आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचं कुटुंब यांचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो की विशाल पाटील यांच्याशी आमचा उत्तम संवाद आहे. या क्षणीसुद्धा लोकशाही आहे, काही भावना असतात, प्रत्येकाची इच्छा असते. मी हे अनेकदा मान्य केलं आहे की शिवसेना इथे लोकसभा प्रथमच लढते.
परंपरेनं ही जागा काँग्रेस लढत आलेली आहे, याच्याविषयी कोणाच्या मनात दुमत नाही. पण महाविकास आघाडी म्हणून ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जर कोणी अस्वस्थ असतील, नाराज असतील आमचे सहकारी, तर आम्ही नक्कीच त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू.
विशाल पाटील यांची भेट झाली म्हणायचे का रात्री किंवा संवाद सुरू आहे?
का संवाद असू नये? वसंतदादा कुटुंबांच्या व्यक्तींशी आमचा संवाद का असू नये? ज्या वसंतदादांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, देशाचं नेतृत्व केलं, त्यांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा पक्षभेद विसरून वसंतदादा पाटील हे शिवसेनेच्याही मागे उभे राहिले आणि ठामपणे महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून उभे राहिले. अशा कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीशी आताच्या आम्ही संपर्क का ठेवू नये, संवाद का ठेवू नये? आमच्यामध्ये कोणते वाद नाहीत.
नाही, तुम्ही म्हणता संवाद अजून आहे, अशा वेळेस महाविकास आघाडी आणि शिवसेना UBTच्या विजयासाठी तुमची आणि विशाल पाटील यांची भेट होऊ शकते का?
का संवाद आहे ना? का नाही होऊ शकत? का होऊ शकत नाही? विशाल पाटील का आमचे शत्रू आहेत का? मी मगासपासून सांगतो, आमच्या कुटुंबातले घटक आहेत. उद्धव ठाकरे यांच्या मनात विशाल यांच्याविषयी अत्यंत प्रेम आहे आणि विशाल पाटील यांच्या मनामध्ये आमच्याविषयी आदर आणि प्रेम आहे. जेव्हा अशीही नाती असतात तेव्हा मला असं वाटतं की आपण जो विचार करताय तो चुकीचा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.